सुरमय आले, सुरमय. घे, घे, घे. वाटाय वाटाय. बघा, हळू काढ, हळू काढ. असं वळ वळ. घे. डायरेक्ट खूप नरम आहे. म्हणजे आता तो कवच सोडणार, त्याच्यामुळे आपण याला आता खोल समुद्रात पुन्हा सोडूया. हे बघा, आज एवढे मासे भेटले, अर्धी जाळी भरली. आज बांगड्या जास्ती मासो नाही, किरकोळ बांगडे भेटले आज. येतलो बदलतलो. या बघा, या बघा लाडीला. तर नमस्कार मंडळी, कसे काय मजेत मा? तर आज आपण रोजच्या प्रमाणे इलो खोल समुद्रात मासेमारीसाठी. तर आता 15-20 मिनटं झाली आपण जाळा पाण्याच्या आतमध्ये ठेवला आणि आज जरा ढगाळ वातावरण हा. तर आता थोडे वेळ झालो, जवळपास 5-10 मिनटं झाली का आपण ओढूक घेतलो जाळा. तर मंडळी आता आपण जाळी ओढूक घेतली हा आणि अजून काय माशाची सुरुवात जाऊ नाही. आज जरा काडाकाडीचं वातावरण आहे, काडाकाड म्हणजे तुफानी वातावरण आहे जरा. बरंच काका पाऊस इलो मग.
हो
कोट नको माका, गिल्लय करू आणि कोट काका. बांगडो बघा, बांगडो बघ पडतालो.
बांगडो बघा.
एक आता त्याका घे बाबा. आ वारू ताण झालो. पहिल्या बांगड्याची सुरुवात झाली. गावत चल बाबा आता. तर मंडळी जाळी पण ओढान जाता, जाळीवर बार खूप येता बघा. गरपडीली गरपडीली. पाणी पाऊस सुरू झालो. आई गे. सुरमय आले, सुरमय.
काय
घे घे घे. वाटाय वाटाय निवडतोय जरा. मला केदो बांगडो आगो नाव ना ना या. तर मंडळी हा बघा समुद्रातला साप आलाय.
या बघा
काढ काढ काढ.
बहुत टेन्शन आहे.
जितो हा चावणार नाही. घे काढ आता, काढ काढ. बघा.
हळू काढ, हळू काढ. डायरेक्ट
परत येणार, परत येणार.
गेलो गेलो तू. छोटी सुरमई आली मंडळी. हे बघा. आणि हा धोडी, धोडी मासा, धोडी. तर मंडळी प्राउन्स बघा, रेड रेड भडक हा. हा बघा. कसले मासे आहेत. तर आज बांगड्याचो मासो जरा कमी हा, किरकोळ गावता, जास्ती गावना नाही हा. जास्ती ते बघा असले मासे गावले, त्याका आरकोट म्हणतात.
ये खेकड़ा है, तो खेकड़ा वाटा को होय काटसो है. ये सुरमई आ गया, सुरमई देतो. हाँ, ये गया
आता असा आहे बाजू फाडो जाय टाकणार
आणि एक कुर्ली वाटायला, आणि एक कुर्ली वाटायला, एक कुर्ली वाट.
बाजू अशी टिपक्या बाजू कशी. तर मंडळी हे आता खेकडा ना, हा आता आपलं कवच सोडायला आला.
हा
आणि हा बघा खूप नरम आहे, म्हणजे आता तो कवच सोडणार, त्याच्यामुळे आपण याला आता खोल समुद्रात पुन्हा सोडूया.
हा सुषमा आहे. कोण आहे?
गेला. थांब माझा मारशी.
हो नाही मारतो यान कोण आहे?
चला मंडळी, आता जाळी ओढून झाली हा. हे काय मासे रवले ते थोडे वाटा येते, मग आपण घराकडे निघाया. चालेल ना? एवढे होते ना? घे. हे बघा, आज एवढे मासे भेटले, अर्धी जाळी भरली. आज बांगड्या जास्ती मासो नाही, किरकोळ बांगडे भेटले आज. तर स्टार्ट मार. तर आज आपण यमाच्या मशीनने जाणार आहोत. तर ह्याका आउटबोर्ड मशीन म्हणतात आणि हा इनबोर्ड मशीन.
ती जागा आधी ये ये हो, हे दे. आता काय जबाबदार नाही बा.
<laughs> टाटा, चला निघूया घराकडे ना. टाटा करा, टाटा.
चला नमस्कार मंडळी, आता समुद्रामध्ये काय मिळला नाही. नमस्कार मंडळी, समुद्रामध्ये काय मिळला नाही. वारा तुफानाचा आला होता, जरा 10-1 मिनिटाने थंड झाल्या, पण काय करणार, मच्छीच नाही समुद्रात. लाटा येत आहेत जोर जोरदार, यामुळे
तर मंडळी, आता समुद्रात घालताना ना इकडे जरा बघून घालूचा लागता. इकडेच जरा डेंजर पॉईंट असता समुद्रात आतमध्ये घालताना, कारण ही लाटा येतात ना त्याच्याबरोबर बोटी फास्ट चालतात. हे बघा, आता पाठसून लाट येता उकलार येतलो, बदलतलो. ह्या बघा, ह्या बघा लाट इला.
हा.
बघा इकडे जरा डेंजर पॉईंट असता, इकडे सून जरा सावशीत घालूचा लागतं. बघा लाटा मोडतात तिकडे, आणि सामान वगैरे सगळं पुढे न्यावं लागतं त्याच्यामुळे, कारण जर पाणी येईल तर डायरेक्ट बाहेर टाकून देताला. आता काय भीती ना, आता आतमध्ये आपण खाडीच्या आतमध्ये इलो. हे असं आमची खाड. आता भरतीचा टाइम झाला म्हणून जरा पाण्यात पण वेग आहे बघा, पाणी आतमध्ये चालतं सगळा.
सकाळपासूनच आज पावसाळी वातावरण ठरले ना. काल पाऊस एवढं नाही होतो, अधूनमधून जाताना लागलो आणि त्याच्यानंतर बंद झालो. तर मंडळी आपल्या फेनात नाही हा बघा जाळा साबण भरलेला आहे एका ह्या मशीनच्या इनबोर्ड मशीनचा, म्हणून आम्ही या दुसऱ्या मशीनच्या सायान आतमध्ये येलो. तर ह्या बघा एवढा जाळा मी काढला ह्याच्यातला, हा फाटला सगळा जाळा. का दगड आहे रे एक. तर चला मंडळी, जर तुमका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट करा. जर सबस्क्राईब नाही करू तर सबस्क्राईब करून जावा. चला.